औषध उपचाराचे हॉस्पिटल खर्च वैद्यकीय बिलाची फाईल लवकरच पास करून देण्यासाठी नाशिकच्या जिल्हा शासकीय रुग्णालयातील कनिष्ठ लिपिक अतित छगन भोईर यांनी मागितली. लाच स्वीकारताना सामान्य जिल्हा रुग्णालयाचे कनिष्ठ लिपिक भोईर नाशिकच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात सापडले आहे. सविस्तर असे, तक्रारदार यांनी त्यांच्या पत्नीचे सिझरिंग झालेले औषध उपचाराचे हॉस्पिटल खर्च 92,379 रुपयाचे वैद्यकीय बिल मिळवण्याकामी वैद्यकीय फाईल सामान्य रुग्णालय nashik येथे सादर केले असता संशयित अतित छगन भोईर, कनिष्ठ लिपिक, सामान्य रुग्णालय nashik यांनी वैद्यकीय बिलाची फाईल पुढील कारवाई करून लवकर आणून देण्याकरता तक्रारदार यांच्याकडे एकूण बिलाचे 6% प्रमाणे 5,600 रुपयाची लाचेची मागणी करून तडजोडी अंती पंचासमक्ष 5,000 रुपये लाचेची मागणी करून सदर 5,000 रुपये लाचेची रक्कम दिनांक 7/6/2024 रोजी 7 वाजेच्या सुमारास पंच साक्षीदारासमक्ष सामान्य रुग्णालय nashik येथील प्रशासकीय कार्यालयातील त्यांच्या कक्षेत लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे रंगेहात पकडले असून यातील आरोपी भोईर यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. सदरची कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभाग शर्मिष्ठा गार्गे वावलकर, पोलीस अधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग nashik, माधव रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक nashik विभाग, नरेंद्र पवार वाहक, पोलीस उपअधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग nashik यांच्या मार्गदर्शनाखाली स्वप्नील राजपूत, पोलीस निरीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग nashik, पोलीस हवालदार प्रभाकर गवळी, पोलीस हवालदार संतोष गांगुर्डे, पोलीस नाईक सुरेश चव्हाण यांनी ही कामगिरी केली आहे. Lokshastranews साठी विशेष प्रतिनिधी, nashik.